पाकिस्तानात राहून पाकिस्तानची दाणादाण उडवणारा शूर सैनिक मोहित शर्मा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा शूर जवानाची कहाणी ऐकणार आहोत ज्याने आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. एका अशा वीराची गाथा ज्याने शत्रूच्या घरात घुसून त्यांच्याच डोळ्यात धूळ फेकली. हा वीर म्हणजे मेजर मोहित शर्मा. मेजर मोहित शर्मा यांच्या बालपणापासूनच त्यांच्यात देशभक्तीची भावना रुजली होती. राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज डेहराडून आणि नंतर एन डी एमध्ये कठोर प्रशिक्षण घेऊन ते सैन्यात दाखल झाले. पण त्यांची कहाणी फक्त एवढीच नाही. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय सैन्याच्या पॅरा कमांडो युनिटमध्ये सामील झाल्यानंतर मेजर मोहित शर्मा यांनी अनेक यशस्वी मोहिमा फत्ते केल्या. पण त्यांची सर्वात धाडसी मोहीम सुरू झाली दोन हजार नऊमध्ये, जेव्हा त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन इफ्तिकार भट्ट नावाच्या दहशतवाद्याचं रूप धारण केलं. ही एक अतिशय धोकादायक मोहीम होती. एका भारतीय सैनिकाने शत्रूच्या भूमीत जाऊन त्यांचीच भाषा, त्यांचाच वेश आणि त्यांचीच जीवनशैली आत्मसात करणं हे खूप कठीण काम होतं. पण मेजर मोहित शर्मा यांनी हे आव्हान स्वीकारलं. अनेक महिने ते शत्रूच्या गोटात राहिले, त्यांच्याबद्दलची सर्व माहिती मिळवली आणि ती आपल्या सैन्याला दिली. या माहितीमुळे अनेक दहशतवादी हल्ले थांबवता आले आणि अनेक निष्पाप लोकांचे प्राण वाचले. पण दुर्दैवाने दोन हजार नऊ साली जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना आपल्या भारतमातेच्या या सुपुत्राने आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. आपल्या देशासाठी एवढं मोठं बलिदान देणाऱ्या मेजर मोहित शर्मा यांना दोन हजार नऊमध्ये अशोक चक्र या सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पदकाने सन्मानित करण्यात आलं. आज आपण मेजर मोहित शर्मा यांना सलाम करूया, त्यांच्या अतुलनीय शौर्याला आणि त्यागाला वंदन करूया. मेजर मोहित शर्मा यांच्याबद्दल आजपर्यंत तुम्हाला माहीत होतं का? हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. जय हिंद.